सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ viral होत असतात. इथे प्राणी प्रेमींची काही कमी नाही, ज्यामुळे इथे लोक प्राण्यांचे व्हिडिओ आवडीने पाहतात आणि शेअर देखील करतात. हे व्हिडिओ कधी प्राण्यांच्या शिकारीचे तर कधी जंगलातील अविश्वसनीय क्षणांचे असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती समोर आलाय. हा शिकारीचा व्हिडिओ आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. जंगलातील शिकारी प्राणी नेहमी शिकारीसाठी तयार असतात. ते कुठे, कधी आणि कसा हल्ला करतील याचा काही नेम नाही. विशेषतः वाघ, सिंह आणि बिबट्यासारखे प्राणी तर आपला हा शिकार हातातून जाऊच देत नाहीत. ते यामध्ये पटाईत असतात आणि अत्यंत कुशलतेने दुसऱ्या प्राण्याची शिकार करतात. या व्हिडिओत असाच एक शिकार करताना वाघ दिसलाय. भल्या मोठ्या हरणाला अशा पद्धतीने वाघानं आपलं लक्ष बनवलं की संपूर्ण प्रकार अंगावर काटा आणणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की शिकारी दरम्यान वाघिणीने तिची सर्व शक्ती वापरली आणि हरणाच्या मानेवर हल्ला केलाय, जे एक असामान्य दृश्य होतं. वाघिणीच्या अदम्य धैर्याची व्याख्या करण्यासाठी हे दृश्य पुरेसं आहे. इथे हरिण स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण वाघाची पकड इतकी मजबूत असते की त्याला इच्छा असूनही त्याला स्वतःला सोडवता येत नाही. viral होत असलेला हा व्हिडिओ राजस्थानमधील रणथंबोर नॅशनल पार्कमधील असल्याचं सांगितलं जात आहे, ज्याला लाखो व्ह्यूज आहेत. इतकंच नाही तर या व्हिडिओवर असंख्य कमेंट्स देखील आले. लोकांना हा शिकारीचा थरारक व्हिडिओ फारच आवडलाय.